हाय आमच्या भावा बहिणींना भाऊ बहीण आता बघा कोयता आता बघा वाता वाजलात बघा तीन भावा बहिणींनो. आता चाललोय घरी. त्यात ते लय मोठा पा लागला बघायला पाऊस. मगाशी पा पाऊस आलता बरं का, पण थोडं रेमझिम आलतं भावा बहिणींनो. सकाळी बोत भरला म्हणजे ते सकाळ काल काल आम्ही तर ते केलते कुठे केलते ना कुठे केलते भावा बहिणींनो काल ते सकाळी बोत भरलं त्या ह्यांनी. त्यातल्या मोठ्या मोठ्या पिशव्या शे शंभर एक पिशवी शंभर आजी असते शंभर किलोची पिशवी तसल्या भरल्या भावा बहिणींनो. आता भावा बहिणी चाललोय घरी. लवकर म्हणजे लवकर नाही बरं का, पण आपल्या टायमच आपण ते सु- सुटलोय घरी. भाऊ ब- यांचं कसं काम असतं भाऊ बहीण बहिणींनो, ग- ह्याचं काम बेकार गमट्याचं काम ते लवकर काय ते पाच वाजल्याशिवाय ते त्यांचे ते नसतं बघा, म्हणजे येत नाही ते घरी पाच वाजल्याशिवाय. आता भावा बहिणींनो आता एकूण आता तो कोण सकाळ काल मकवान पाडलं होतं तुम्हाला धावतो की. काल मकवान पाडलं होतं तो समजा मकवान भिजलं. मालक म्हणला आज नका मकवान पाडू कंस भरा भावा बनवून म्हणला. म्हणजे ते मालक असा म्हणला की त्या मकवान पाडू नका तुम्ही आज कंस भरा. भाऊ बनवून समजा कंस भरले बघा इथले एक ना एक ना एक समजा भरले कंस. नका भावा बहिण हे मका हे इथले इथले मका मोडली या आणि कुठे गेली कुठे कोण कुठे गेली मका मोडून. इथं आमच्या भाऊ भाऊ बहिणींना काही विश्वास नसेल, नुसतं म्हणता नुसतं आलाय आणि रानात व्हिडिओ बनवतोय. एकूण भाऊ बनवून कोयता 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 कसं काय कोयता. काल मकान पडलं भाऊ बनवून काल कुठे कॅटायला भरली पाच टनाची तसली पिशवी असती काळी त्यात त्यात भरले बघा कुठे. भाऊ भाऊ बनवून तर मालकाला म्हणलं का ना मला आत लावू नका, तर मालक म्हणत तो तू तू तो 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 आज जा कारण की तो तो मोठा आहे. म्हणजे मोठा आहे म्हणजे भाऊ बनवून माझं वजन लय आहे ना ते एकशे सहा किलो, त्याच्यामुळे ते म्हणला तू आज जा. समजे म्हणला तो कुठे समजे म्हणला अं, ते म्हणजे खाली बसल. आता बाबून आता पण नाही वय नाही वय करून मी गेलो आत कुठे तर उड्या मारायला त्या कुठेवर भाऊ बहिणींनो. मग ते कुठे असे तर तसे त्याच्या पाय पडल्या का नाही भाऊ बहिणींनो, अशी ते कुठे आज काय आज ते आज जायची कुठे खाली जायची खाली म्हणजे तसला मोरगास केलेला.
बाटली इथं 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 बाटली निळ आहे. आता चाललोय घर भावा बहिणींनो. पाऊस पाणी बिले आहे. चिखल पण लय जायला बरं का, चिखल लय आहे चिखल. भाऊ बहिणी चाललोय आता घरी. डबल तर पैसा असं आपल्याला भेटला असता ना भाऊ बहिणींनो, आपण मग डबल ते कंस भरले असती. अजून वर पण मका मोडलेली आहे, त्याचे बी कंस भरायचे ते. पण आता बघू कसं असेल तसं. भाऊ बहिणी चिखलच लय झालाय. काल लय पाऊस आलता, पाऊस पडला होता लय, त्याच्यामुळं हे काय असं झालं नाही. आत घसरलं बिसरलं तर धंद्यास आपल्याला नाही वापरायचं भाऊ बहिणींनो. मग चिकचिक म्हणलं का ना मला भाऊ बहिणींनो लय राग येतो. कुठे बी काय बी घसरतं. चपलात चप्पल भरले बघा चिखलानी. त्याला तरी काय म्हणायचं, आपलं वजन तेवढं आहे तर काय करायचं भाऊ बहिणींनो. त्यात एवढं काम कष्ट करतो या, वजन काय कमी वय ना बरं का, पण काय नाही फायदा काम कष्ट करून वजन कमी वयानं काय करायचं. तर भाऊ बहिणींनो गवंड्या काम नव्हतं आपल्याला, म्हणून मका तोडाय घेतली या. आठ एक आठ एकर चालू आहे मका भाऊ बहिणींनो. कसं आभाळ वाजतं या. चल बा भाऊ बहिणींनो जातो घरी मस्तपैकी आता. हातपाय धुतो, मस्त फ्रेश होतो, मग काय जरी बघतो. चला मग भेटू पुढे मध्ये पुढल्या. Bye bye. तर बाय बाय मग करा या ना, कोयात हातात आहे माझ्या. चप्पल भरली चिखलानी.